ढोकळ्याचे विविध प्रकार तुम्ही बनवले आणि खाल्ले असतील, पण असा हा रस्सा ढोकळा कधी तुम्ही बनवला आहे का? बनवायला अगदी सोपा. तर ढोकळा कसा हवा, मऊ लुसलुशीत जाळीदार. आजचा ढोकळा अगदी वीस मिनिटात तयार होणारा, कारण कुकरमध्ये बनवणार आहोत. दही, लिंबू सत्व, सोडा काहीही न वापरता आणि रस्सा ढोकळा चवीला अप्रतिम लागतो. एकदा बनवाल तर नेहमी असाच ढोकळा बनवून खाल, वेगळ्या चवीचा अप्रतिम असा रस्सा ढोकळा. अगदी साधी सोपी recipe. वीस मिनिटात तयार होणारा नाश्त्यासाठीचा हा पदार्थ मुलं तर आवडीने खातील, पण घरातले सगळेच तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी शंभर टक्के परफेक्ट ढोकळा तयार होईल. मग चला बनवूया recipe. ढोकळा कुकरमध्ये वाफवणार आहोत. कुकरमध्ये रिंग ठेवून घेतली, त्यानंतर दोन ग्लास पाणी घालून पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. ही तयारी आधीच करून ठेवायची. त्यानंतर रस्सा ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे चिंच. त्यासाठी पाव कप चिंच घेतली आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्यामध्ये भरपूर असा कचरा असतो तो निघून जाईल. दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच चिंच भिजत ठेवायची आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं. चिंच बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी घालायचं. जोपर्यंत पूर्ण तयारी होत आहे तोपर्यंत पाणीही गरम होतं आणि चिंचही व्यवस्थित भिजली जाईल. ढोकळ्यासाठीचं बॅटर मिक्सरमध्ये बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बेसन पीठ घालून घेतलं. घरी दळलेलं वापरा किंवा विकतचं कोणतंही पीठ वापरू शकता. फक्त कपामध्ये भरताना मात्र दाबून भरायचं, हलक्या हाताने भरायचं नाही. एक कप बेसन पीठ आहे, त्याच कपाने मोजून पाव कप बारीक रवा घेतला. जाड रवा वापरला तरी चालेल, पण शक्य असेल तर बारीक रव्याचा वापर करा. पाव कप यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. साखर घालायची आहे दोन चमचे. टेबलस्पूनने बघाल तर दोन टेबलस्पून साखर घालायची, वन टीस्पून मीठ घालायचं, म्हणजे पाव चमचा मीठ आहे. अगदी थोडासा यामध्ये हिंगही घालायचा आहे. दोन ते तीन चिमूट हळद घालून घ्यायची, यापेक्षा जास्त घालायची नाही. दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, हवं असेल तर आलंही वापरू शकता. एक लिंबाचा रस यामध्ये घालणार आहोत, कारण ढोकळा बनवण्यासाठी आपण लिंबू सत्व वापरलेलं नाही. पाणी घालायचं आहे पाऊण कप. एक कप बेसन पीठ, पाव कप रवा यासाठी पाऊण कप पाणी पुरेसं आहे. यामध्येच बॅटर परफेक्ट तयार होतं, वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही. मिक्सरवरनं पाच मिनटं हे फिरवून घेतलं की अगदी परफेक्ट असं ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार होतं. बॅटर बनवताना ज्या वाटी कपाने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटी कपाने पाणी मोजून घ्यायचं, म्हणजे बॅटर परफेक्ट तयार होईल. पाच मिनटं आपण हे असंच ठेवूया, कारण त्यामध्ये रवा घातलेला आहे, तो छान फुलावा म्हणून पाच मिनटं बाजूला ठेवू. आजचा ढोकळा आपण ग्लासमध्ये बनवणार आहोत, तर ग्लासाला हलकंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. ग्लास वापरायचा नसेल तर वाटीही वापरू शकता.
आता या मिश्रणामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळे dhokla खाताना घशामध्ये अडकत नाही. त्यानंतर दोन ते तीन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल तर इतपत पातळ हवी, यापेक्षा घट्ट असेल तर थोडंसं पाणी घाला, पण खूप जास्त पातळही नको. आपण जे पाणी वापरलं ते अगदी परफेक्ट आहे. आज आपण dhokla सोडा न वापरता बनवणार आहोत. तर इथे मी इनोचं एक सॅशे घेतला आहे. हा संपूर्ण सॅशे या बॅटरमध्ये घालायचा आहे. इनोचा वापर करून dhokla बनवल्यामुळे सोड्याचा जो स्मेल येतो तो येत नाही. इनो घातल्यानंतर जराही वेळ वाया न घालवता अगदी पटकन हे मिक्स करायचं. पाच मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर बघाल तर चौपट फुलतं, हलकासा रंग देखील बदलतो. अगदी फ्लफी हे बॅटर तयार झालं आणि थोडंसं घट्टसर देखील. त्यामुळे वेगळं असं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. अगदी परफेक्ट ढोकळ्यासाठीचं हे बॅटर तयार झालं आहे. बॅटर तयार झालं की लगेचच dhokla वाफवून घ्यायचा. तर लगेच ग्लासामध्ये हे बॅटर घालून घेऊया. ग्लासामध्ये भरताना देखील अगदी पूर्ण भरायचा नाही, थोडासा रिकामा ठेवायचा, कारण dhokla वाफवल्यानंतर फुलतो. जर तुम्हाला ग्लास वापरायचा नसेल तर अगदी ताटामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये देखील dhokla बनवू शकता. आता लगेचच ही प्रोसेस करायची. इथे मात्र जराही वेळ वाया घालवू नका, नाहीतर dhokla व्यवस्थित फुलणार नाही. कुकरमध्ये जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं ते अगदी उकळतं हवं. त्यामध्ये ताट ठेवून घेतली आणि त्यावर आपल्याला ग्लास ठेवायचे आहे. dhokla वाफवताना पाणी अगदी गरम हवं तरच dhokla व्यवस्थित वाफवला जातो. कुकरला झाकण लावायचं, रबर लावायचं आहे, मात्र शिटी लावायची नाही. कुकरची शिटी काढून वीस मिनिटं मध्यम आचेवर dhokla वाफवून घ्यायचा. वीस मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. पाच मिनिटं असंच ठेवल्यानंतर त्यावरचं झाकण काढूया. वीस मिनिटांमध्ये dhokla परफेक्ट शिजला जातो. पण तो व्यवस्थित शिजला आहे की नाही त्यामध्ये सुरी, चमचा किंवा ही स्टिक असेल तर ती घालून बघा. आतपर्यंत घातल्यानंतर जर बॅटर सुरीला किंवा या स्टिकला चिकटलं म्हणजे dhokla व्यवस्थित शिजलेला नाही. पण जराही बॅटर चिकटलेलं नाही म्हणजे dhokla अगदी परफेक्ट शिजला आहे. त्यानंतर बाहेर काढून पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. बघाल तर अगदी परफेक्ट असा dhokla तयार झाला. dhokla तर तयार झाला, पण महत्त्वाची वस्तू बनवायची आहे ती म्हणजे रस्सा. तर तोपर्यंत चिंच ही व्यवस्थित भिजली जाते. भिजवलेली चिंच हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चिंचेचा कोळ काढून घ्यायचा, राहिलेला चोथा मात्र फेकून द्यायचा. वेगळं असं पाणी यामध्ये घालायचं नाही. रेडीमेड चिंचेचा पल्प तुमच्याकडे असेल तर तोही वापरू शकता. चिंचेचा कोळ तयार झाला, लगेचच फोडणी करून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी ही छान तडतडली की मगच बाकीचे साहित्य घालायचं. तर यामध्ये घालायचे आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. दोन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी खमंग अशी फोडणी करून घ्यायची.
खमंग अशी फोडणी करून घेतली की लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं. तर एक कप पाणी घालून घेतलं किंवा हा रस्सा तुम्हाला जास्त हवा असेल तर दोन कप पाणी घातलं तरी चालेल. पाव चमचा लाल तिखट घातलं. यामध्ये घालायचं आहे दोन चमचे किसलेला गूळ, कारण हा रस्सा थोडासा आंबट तिखट गोड असतो, त्यामुळे गूळ घालायचा आहे दोन चमचे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जो चिंचेचा कोळ काढून घेतला तो सगळा कोळ यामध्ये घालायचा आहे. कपाने बघाल तर अर्धा कप चिंचेचा कोळ आहे. रस्सा अजून पातळ हवा असेल तर अर्धा ते एक कप पाणी त्यामध्ये वाढवू शकता. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण dhokla बनवला आहे त्यासाठी एवढा रस्सा पुरेसा आहे. चिमूटभर मीठ घातलं की पाच मिनटं मध्यम आचेवर हे छान उकळवून घ्यायचं. नेहमी ढोकळ्यावर साखरेचं पाणी घातलं जातं, पण वेगळ्या पद्धतीने बनवलेला हा रस्सा एकदा जरूर ट्राय करा. शंभर टक्के जर तुम्ही एकदा असा dhokla बनवून खाल तर नेहमी असाच dhokla बनवाल. इतका चविष्ट अप्रतिम चवीचा हा dhokla लागतो. पाच मिनटं उकळवून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. रस्सा थंड होत आहे तोपर्यंत आपण dhokla डिमोल्ड करून घेऊया. सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने कडा सोडवून घ्यायच्या आणि dhokla डिमोल्ड करायचा. डिमोल्ड ही अगदी पटकन होतो आणि बघाल तर अगदी जाळीदार dhokla तयार झाला. बघूनच तुम्हाला अंदाज आला असेल अगदी परफेक्ट dhokla तयार झाला आहे. यावर हळदीचे अजिबात पॅचेस नाही. अगदी परफेक्ट असा dhokla बनवायचा असेल तर ही recipe जरूर ट्राय करा. यासाठी वेगळं असं दही, लिंबू सत्व, सोडा काहीही वापरण्याची गरज नाही. थोड्या साहित्यामध्ये तयार होणारा अगदी परफेक्ट जाळीदार असा dhokla बनवायला सोपा आहे आणि खायला तर अप्रतिम. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल तरी शंभर टक्के परफेक्ट dhokla तयार होईल. ढोकळ्याचे हे काप करून घेऊया. यासाठीच तो ग्लासामध्ये बनवला, ज्यामुळे त्याचे छान असे गोलाकार काप करता येईल किंवा तुम्ही ताटात बनवलात तरी चालेल. बेसन रव्याचा वापर करून बनवलेला मऊ लुसलुशीत जाळीदार अवघ्या वीस मिनिटात तयार होणारा नाश्ता असो किंवा डब्यासाठी खमंग असा dhokla, त्यावर ही फोडणी म्हणजेच रस्सा घालायचा तो सगळ्यात शेवटी. जेव्हा तुम्हाला dhokla खायचा आहे तेव्हाच त्यावर रस्सा घालायचा. आधीच सगळ्या ढोकळ्यावर रस्सा घालायचा नाही. जेवढा dhokla तुम्हाला सर्व करायचा त्यावरच रस्सा घाला. थोडीशी कोथिंबीर, बारीक शेव घातली की तयार आहे वेगळ्या चवीचा अप्रतिम असा रस्सा dhokla. जो तुम्ही कधी बनवला नसेल तर एकदा जरूर ट्राय करा. एकदा बनवाल तर नेहमी असाच dhokla बनवून खाल. मऊ लुसलुशीत हा dhokla तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही बनवलेल्या रस्सा ढोकळ्याची चव तुम्हाला कशी वाटली हे सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.